नमस्ते, Smita's Galleyमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मस्त असे मक्याचे आप्पे तयार केलेले आहेत आणि सोबत आहे पुदिन्याची चटणी. ह्या चटणीबरोबर आप्पे खूप छान लागतात, तुम्ही नक्की करून बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मका घेतला आहे, तो आपण सुरीने कापून घेऊया आधी. इथे मका कापून झालेला आहे आणि थोडे मी अख्खे काढून घेतलेले आहेत. एक मिक्सरचं भांडं घेऊया, त्याच्यामध्ये मक्याचे दाणे घालूया आणि थोडे अख्खे ठेवूया, म्हणजे अख्खे आपल्याला घालायचे आहेत त्याच्यात. आणि ते मिक्सरला त्याची छान अशी आपण पेस्ट तयार करून घेतलेली आहे. पाणी न घालता फिरवून घ्यायचं, पाणी जास्त अजिबात घालायचं नाही त्याच्यात. आता इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण जे मके वाटून घेतले ते आपण काढून घेऊया. इथे मी सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्यात बारीक चिरून आणि चार मिरच्या घेतल्यात बारीक चिरून, त्या घालूया. जे एक वाटी मके ठेवले होते ते घालूया. अर्धी वाटी कोथिंबीर बारीक चिरलेली, एक कांदा बारीक चिरलेला घालूया. चवीनुसार मीठ घालूया. बाइंडिंगसाठी दोन चमचे तांदळाचं पीठ आणि दोन चमचे बेसन घालूया. अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग घालून मिश्रण आपण मिश्रण आपण मिक्स करून घेऊया. जास्त घट्ट आहे म्हणून आपण त्याच्यात दोन चमचे पाणी घालूया आणि पुन्हा हे मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे मी आप्पे पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये थोडं थोडं तेल घालूया. असं सगळ्या खण्यांमध्ये तेल घालून घेतलं आहे. आता जे आपण बॅटर तयार केलं ते आपण एक एक चमचा ह्याच्यामध्ये घालून घेऊया. असे मी सगळं आप्पे पॅनचं भांडं भरून घेतलेलं आहे, ते आपण आता गॅसवर ठेवूया आणि एक सहा सात मिनटं वरती झाकण ठेवून शिजवून घेऊया. तोपर्यंत आपण चटणी करूया. इथे मिक्सरच्या भांड्यात मी दोन टॅमॅटो घेतलेत तुकडे करून, तीन चार लसूण पाकळ्या आहेत, एक इंच आलं आहे ते बारीक करून घेऊया. मिरच्या आहेत हिरव्या त्या घालूया. पुदिना घालूया थोडासा. पुदिन्याने चटणीला खूप छान चव येते, तुम्ही नक्की घाला त्याच्यामध्ये. आणि इथे थोडीशी कोथिंबीर घेतली देठासहित, ती आपण त्यात घालूया आणि थोडंसं लिंबू पिळून घेऊया. चवीनुसार मीठ घालूया आणि चटणीमध्ये पाणी न घालताच आपण चटणी वाटून घेणार आहोत. अशी आपली मस्त अशी बारीक चटणी वाटून झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. आता ही चटणी आपण बाजूला ठेवूया आणि आपण आप्पे शेकायला ठेवले होते त्याला एक सहा सात मिनटं झालेली आहेत. वरची बाजू चांगली सुकली आहे, वरून थोडंसं तेल घालूया आणि हे आप्पे आपण उलटे करून घेऊया.
असे सगळे पलटी मारून घ्यायचे आणि दुसऱ्या साईडने पुन्हा आपण हे तीन मिनिट तीन ते चार मिनटं झाकण न ठेवताच शिजवून घेऊया. असे आपले मस्त आप्पे तयार झालेले आहेत. ते आपण आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. पुदिन्याची चटणी आणि हे आप्पे खूप म्हणजे खूप छान लागतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, मैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.